आमचा आर्यन आजारी आहे ना बाळा? हा, काय तर घेऊन काय करतोय? केस कापतोय. तिकडं कातर तिकडे लागल.
देतो. तुझ्या तुला टक्कल करतो तुझा.
नको, तुझीच करते इकडं आण इकडं कापू का? <laughs> हे गुचिडे गुची गुची.
बंदच करतो.
हरी बस, हरी बस. मुंगी होक, मुंगी होक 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 मुंगी. घेऊ नको, थांब. व्हिडिओ चाललाय. गाया दाखवायच्या त्यांना. तुम्हाला गाया दाखवते मी आता, थांबा एक मिनिट. गाया आता कशा गेल्या खायला. पत्ते चिकटवा.
तिकडं गेली मग म्हणलं काम झालं सगळं.
सगळ्या एक एक किलोच आहे ती. ते
मावशी, व्हिडिओ काढून तर मी काय काय केलं असं सगळा पसारा आवरला, धुणं जायचं, धुणं घालता सगळं सगळं काम झालं.
काय केलं? तू सगळं काम करून आली. बघा, आमची पोरगी सगळं काम करून आली.
फक्त
तिकडं मुरघासाचा खड्डा भरून घेतला आता काल. जवळजवळ 30-35 टेलर त्यात बसल्यात.
हे कोणाचं आहे ग 3 किलो?
वैभव देशमुख.
हे तीन आहे ना?
2 किलो. संध्या, संध्या हा बावस्कर.
बाऊस.
आमचा ही क्रिकेट मॅन होणार आहे पोरगा, क्रिकेटर आहे ना. बघितलं का? त्याला लय आवडते क्रिकेट खेळायला.
हा, 2 3 किलो कोणाचं आहे ग?
वैभव देशमुख. कशाला दाखवते बोल.
त्यांचं अजून दिलं नव्हतं का?
नमस्कार सर्वांना.
ज्याच्या घरात काम असतं त्यालाच पसार, त्याच्याच घरात पसारा बी असतो.
अगं बाई, ह्या पसाऱ्याने तर नको झाले आता. कधी तितका पसारा आवरायचा? तिथं खावा. काय खाती तू?
खवा लय छान लागतो अगं, खरंच लय भारी.
<laughs> होय, कोरडाच खावा खाती पोरगी. बघितलं काय? तुपने आली या.
असं त्याला साखरेची ह्याची गरजच लागत नाही कशाची.
नाही अगं, लय भारी ओरिजिनल आहे ना, त्यामुळे ते चांगलंच लागणार ना.
असं मीठ सुद्धा, मीठ साखर सगळंच लागतंय त्यात, काही न टाकतात.
<laughs> हा, भारी लागतंय. त्या दिवशी त्या भाऊंना पण लय आवडला पुण्यातल्या.
कुठला ग?
पुण्याचं भाऊ आलते ना, त्या दिवशी लय आवडलं त्यांना.
हा हा हा.
आणि दिदूबाई आली आमची, काय न्यायला तू?
तूप. आमच्या इकडे रतीब असतो तुपाचा.
<laughs> दोन एक एका दिवस मध्ये जात असेल आता जाते.
बाकीच्यांचा दुधाचा रतीब असतो, आमचा तुपाचा रतीब आहे.
तुपाचा, दुधाचा बी आहे आमच्या, आमचा आहे त्यांच्याकडे मसाल्याचा, आणि त्यांचं आमच्या आम्ही देतो त्यांना तूप.
<laughs> हा.
आणि आता झालं असेल जवळजवळ 10-15 लिटर तूप झालं असेल.
हो, घेऊन चाललो आता तूप.
हा, हे काय तूप.
पण पाऊस लय आलाय, ती थांबली.
आणि नवीन स्टिकर बनवलेत बरं का आपण आता तुपाचं, बघू शकता.
काल नवीन आणल्यात बनवून. की काय पहिलं काय व्हायचं, काय म्हणजे काय काढताच येत नव्हतं ना.
हम्म.
आणि ही बघा ओरिजिनल आणि भारी पण दिसते का नाही, किती छान वाटते बघ.
हे छान दिसते अगं.
माऊली तूप.
थोडस चुकलं व्हायचं लाव.
हा काय काय चुकले?
थोडस लावताना चुकलं, खालीवर झालं मागचं साईड.
कुठलं भरलं बाळा तो तू?
खालचं.
हा आता आत्या माझं मला चापटीन.
<laughs> लाडूत लगेच फरक पडतो अगं.
मग लगेच कळत वास येतो ना. आता बघितलं का ही पोराची सर्कस. अरे हा
एलियन. त्याला म्हणलं चल घरी, मला म्हणलं घरी येतो चल, म्हणलं मसाला भरून आणायचा.
आणि तिथं जाऊन आत्याला दम टाकतून.
कुठं होता मग तुला फोन लाडू कुठं ठेवता तुम्ही?
लाडू कुठे ठेवले आत्या दिवशी लय गाय झाल्या. आत्याला काय म्हणतो या का घरी घरी खाया, हा घरी खाया.
आता एक नको आणि घरी. मग म्हणली ती लाडूचं मिश्रण आहे ना सगळं घरी घेऊन जा, बस बांधत आणि खा.
हा असलंय पोरग.
मम्मीला उरकता उरकत नव्हती ती, नाणी पण नाहीत नानकी द्यायला.
हा आज ना आली होय नानी. अयो मग तर अवघड काम आहे.
आता गौऱ्या गणपती झाले ना मग येते म्हणल्यात. मग आता नाणी
लय सुट्टी खाली महिनाभर, महिनाभर सुट्टी खाल्ली आहे.
मग सुट्टी खाली नाणी महिना कुठला जास्त झाला असं ना ग.
जास्त झाला असते खरंच.
होय तुम्ही आता राडा आवरायचा, परत संध्याकाळी राडा घालायचा, परत आवरायचा.
हा अगं बाई संध्याकाळी आणखी पुसलं का नाही आपण म्हणलं का आता लय स्वच्छ झालंय, आणि लगेच स्वच्छ झालं की येतच लगेच पनीरला.
चकाचक. आणि सगळं दुधाचं हे असल्यामुळं लगेच राडा होत नाही.
हा अगं लय स्वच्छता करावं लागते त्याला, लय स्वच्छता करावं लागते. काय ह्यांना
कंटिन्यू राडा राडा आवरला ना लगेच राडा करत असते बाकी.
लय राडा होतो मग काय करायचं आता ह्या दुधाच्या ह्याच्यामुळं होतोच राडा.
आणि सगळं काम तर चालूच असतं की
तरी पण तरी आमचं कामगार भारीत एक नंबर, लय जिथले तिथे ठेवणार, स्वच्छ करणार, बायांच्या पेक्षा जास्त स्वच्छतेला एक नंबर स्वच्छता.
सगळं जिथलं तिथं ठेवलं, थोडा आधार मिळत असेल. हा ना.
स्वच्छता लय. आता 5 वाजता आणखी एकदा व्हिडिओ काढून दाखवतेस किती स्वच्छ केलंय त्यांनी. सगळं क्लीन करतात, काय सुद्धा ठेवत नाही.
हा दुपारचं तुम्ही आले की नाही कधी तर त्यांचं चालत असतं ते वायपर आणि ते पाणी डायरेक्ट धुवूनच काढतात, पुसायचा विषयच नाही.
हा हा सारखं क्लीन कर, क्लीन क्लीन सारखं क्लीन करत राहतात सगळं सगळं.
हे वरचं पण धुवूनच काढतात ना डायरेक्ट.
पाणी म्हणजे आम्ही असं पुसून कुठंच घेत नाही, पुसलं की ते डाग उमटतात ना, मग पुसायचं नाही डायरेक्ट.
हा डायरेक्ट धुवूनच टाकतात.
पाणी वाचाय डायरेक्ट पाईप पाईप चालू करा आणि पाणी वाचायचं.
फ्रीजला बी आपलं पाणी मारायचं, वायफरने असं उडून घेतात फ्रीज पण लय चकाचक करणार सगळं.
नाही सगळं जिथलं तिथं असतं पहिल्यापेक्षा जास्त.
आता ही खावा ही बा सगळं जाताना आता पहिल्यापेक्षा जास्त, कारण पहिलं लय कामगार नव्हती माझ्याकडे. आता एकटी पॅक अगं काय सांगायचं, सकाळची तर असली तारांबळ होती काय सांगायचं नको.
आणि एकटीच काय काय करायचं, पॅकिंग करायची, खावा करायचा का पनीर करायचा.
पनीर एवढं जातं ना, पनीर मग 60-70 किलो, 60-70 किलो जाते पनीर.
उठलं की दोन तीन जण लाद्यावरच लागत असते.
मग काय करायचं.
असू दे,
चला आता एवढ्या गोष्टी सर्वांना.
आता आम्ही पण निघतो, पाऊस उतरलाय.
हा थोडा उघड नको अगं बाई, थांब थोडा पाऊस येतो या. काजल बी येते.
तिथं आमच्या काकू थांबल्या तुपाची वाट बघत.
होय सकाळी नाही फोन केला महेश आत्याने, मग केला असता तर नसता होय दिलं.
हा ना सकाळी काल, हा काल काजल आलती ना, काल काय नाही आलती, मसाला नाही आलती ना ती, तेव्हा मम्मी म्हणली तू माहिती असतं ना तर मग तूप पण आणायला लावलं असतं.
हा हा मसाला मसाला हा होय अगं मग आत्या मम्मीने सांगायचं ना मला, मग मी दिलं नसतं. हम्म
चला थोडं राहिलं पाऊस, मग मी पण निघते.
चला चला बाय बाय सगळ्यांना, Bye bye.